नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रोकोलीची भाजी. अगदी घरगुती पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो ब्रोकोली घेतलेली आहे. हे बघा, या प्रकारे अशी थोडीशी जाड जाड चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही थोड्याशा पाण्यामध्ये उकळवून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता ही धुवून घेतलेली सर्व ब्रोकोली आपण यामध्ये काढून घेऊया. हे बघा, असं केल्याने याचा कलर असाच हिरवा गडद राहतो. हे बघा, मिनिटभरच आपण ही उकळवून घेणार आहोत. 1 मिनिटासाठी आपण ही भाजी पाण्यामध्ये उकळवून घेतलेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही एका चाळणीवर काढून घेऊया. हे बघा, आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण चिमूटभर इतका हिंग काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकी मोहरी घेतलेली आहे, तर मोहरीसुद्धा काढून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत जिरं. मोहरी इथे छान तडतडली आहे, यामध्येच अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यावरती काढून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. आता आपण हा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यामध्येच आता मी अर्धा टीस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घेते आणि ही सुद्धा अर्धा मिनिटभर यामध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल.
हे बघा, आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते काढून घेते. आता टोमॅटोसुद्धा आपण कांद्यासोबत छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. जोपर्यंत आपला टोमॅटो परतून होतोय तोपर्यंत जर का तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल दिसते ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. टोमॅटो इथे छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेणार आहोत. 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1/4 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मी साखरसुद्धा काढून घेते. आता हे सर्व मसाले व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण ब्रोकोली यामध्ये काढून घेऊया. यामध्येच थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आपण ह्या भाजीसाठी जे काही साहित्य वापरलंय त्या सर्व साहित्याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून भाजी आपल्याला वाफेवरतीच शिजवून घ्यायची आहे. झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, वरचे जे तुरे असतात ब्रोकोलीचे ते अगदी कवळे असतात, फक्त देठ थोडेसे आपल्याला शिजवून घ्यायचे असतात. मॅश होते म्हणजे इथे आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली ब्रोकोलीची भाजी बनवून तयार झालेली आहे. या भाजीचं सेवन केल्यास आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन सी आणि झिंक चांगल्या प्रमाणात आढळतात. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली व आपल्या चॅनलवर तुम्हाला आणखीन कोणत्या recipe बघायला आवडतील ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.